नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड मोशी पुणे येथील संतनगर येथे धम्मदीप बुद्ध विहाराचे उद्घाटन व बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना. पिंपरी चिंचवड मोशी पुणे येथील संतनगर येथे धम्मदीप बुद्ध विहाराचे उद्घाटन व बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम संपन्न झाला. धम्मदीप बुद्ध विहाराचे उद्घाटन व बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, ट्रस्टी व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पूज्य भंते धम्मानंद महाथेरो यांनी त्रिसरण, पंचशील, बुद्धवंदना व सुत्तपठण केले. यावेळी भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते कोनशिलेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी धम्मभूषण सुरेश कसबे, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एस के भंडारे, सीमा सावळे, विलास मडगेरी, नम्रता लोंढे, विकास डोळस, संजय वाबळे, समता सैनिक दलाचे lieutenant general P S Dhoble, Pimpri Chinchwad जिल्हा अध्यक्ष र राधाकांत कांबळे, पुणे जिल्हा पश्चिम अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ, महिला जिल्हाध्यक्षा रेखा ढेकळे, ज्येष्ठ समता समाजसेवक मानव कांबळे, बौद्ध समाज विकास महासंघ अध्यक्ष भाऊसाहेब डोळस, योगेश लोंढे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष धम्मदीप संघाचे अध्यक्ष अशोक सरतापे यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास धम्मदीप संघाचे पदाधिकारी गोकुळ गायकवाड, पोपट भालेराव, दिलीप कदम, रवींद्र शिंदे, नामदेव वाळके, सोपान इंगळे, शीतल कांबळे, शहाजी कांबळे, मृणालिनी डंभारे, राजेश नीतनवरे, साधना सिरसाट, सिद्धार्थ आव्हाड, दत्तात्रय शिंदे, शाहू भोसले, बाळासाहेब सिरसाट, विनोद अहिरे, शिवकुमार कांबळे, मिलिंद घोगरे, ॲडव्होकेट अजय डोळस, आशा सरतापे, अर्चना भालेराव, सुनीता शिंदे, नीता कांबळे, वसंती सरतापे, प्राची कदम, प्रणव कांबळे, सागरिका डंभारे, अभिजित गायकवाड, प्रज्ञा वाळके, साक्षी भालेराव, मयूर इंगळे, सचिन लांडगे, अनिल सूर्यवंशी, दिनेश कुराडे आदींसह धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोपट भालेराव यांनी केले. सूत्रसंचालन नामदेव वाळके यांनी केले, तर आभार दिलीप कदम यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
बुद्ध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन. आदरणीय भंते धम्मानंद महाथेरो यांना त्रिवार वंदन. मंचकावर उपस्थित असलेले आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकरजी आणि सर्व मान्यवर आणि आपण सर्वजण उपस्थित, आपणा सर्वांना सविनय जय भीम. एकोणीसशे चौपन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पिंपरी चिंचवडच्या शेजारीच देहूरोड या ठिकाणी बुद्ध मूर्तीची स्थापना केली आणि त्यानंतर आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बाबासाहेबांचे नातू आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पिंपरी चिंचवडच्या या परिसरामध्ये धम्मदीप बुद्ध विहाराचं उद्घाटन आणि बुद्धमूर्तीची स्थापना केली. हा ऐतिहासिक क्षण आहे आणि या क्षणाचं साक्षीदार होण्याचं प्रसंगी या या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आम्हाला मिळालं, त्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत. आपण आपण सर्वजण देखील या बाबतीत धन्यवादी आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबा भीमराव यशवंतराव आंबेडकरांनी आम्हाला काही आदेश दिलेले आहेत. हे धम्मदीप बुद्धविहार सूचना दिलेल्या आहेत. हे धम्मदीप बुद्धविहार हे समाजाचं ज्ञान केंद्र झालं पाहिजे, संस्कार केंद्र झालं पाहिजे, याची आम्ही निश्चित आठवण ठेवणार आणि त्या दृष्टीने आम्ही पुढील सगळे प्रयत्न हे बुद्धविहार ज्ञान केंद्र आणि संस्कार केंद्र होईल यासाठी प्रयत्न करू. तसेच सरांनी आम्हाला दुसरा सूचना दिलेली आहे, सम्राट अशोकाची जयंती पाच एप्रिल रोजी झाली पाहिजे, त्याचंही पालन आम्ही या ठिकाणी निश्चित करू. या ठिकाणी पुढे नमूद करू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकोणीसशे छप्पन साली धम्म दिलेला आहे. त्याच्याही आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा ही मातृसंस्था स्थापन केलेली आहे.
आणि या मातृसंस्थेच्या माध्यमातून हा संपूर्ण भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न हे आहे, त्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावर दिलेली आहे. मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो, या धम्मदीप बुद्ध विहारामध्ये जी भारतीय बौद्ध महासभेची चोवीस प्रकारची शिबिरं आहेत ती जेवढी शक्य होतील तेवढी सगळीच्या सगळी शिबिरं या ठिकाणी वारंवार आयोजित करण्याचा आम्ही प्रयत्न करू. नियमितपणे याचा शिबिरांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येईल. सरांनी आताच उल्लेख केला, या भारतामध्ये नालंदा, तक्षशिला यासारखी विद्यापीठं होती आणि एक काळ असा होता की संपूर्ण जगातून, भारताच्या बाहेरील जगातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी येत असत. ती परिस्थिती आता बदललेली आहे. आपल्या भारतातील बरेचसे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेरच्या देशामध्ये जात आहेत. आपण सर्वांची जबाबदारी आहे ही परिस्थिती बदलून टाकूया आणि आपल्या भारतातील विद्यापीठ अशा प्रकारची तयार झाली पाहिजेत, बाहेरचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतील. ही परिस्थिती नक्कीच आपल्या या पिढीवर आहे आणि ही पिढी आपल्या पुढच्या पिढीला हा नक्कीच संदेश देईल की बाहेरचे सगळे विद्या-, विद्यार्थी आपल्या भारत